आघाड़ी की आज जरूर मीटिंग हुई है। हम आए थे सीट शेयरिंग की चर्चा करने के लिए, लेकिन जो बदलापुर का इंसिडेंट है बहुत ही दर्दनाक, हमने सोचा कि आज हम सीट शेयरिंग की चर्चा नहीं करेंगे, महाराष्ट्र की जो लॉ एंड ऑर्डर है उसका ऊपर चर्चा करेंगे।
संजय राऊत म्हणतायत त्याप्रमाणे बदलापूरच्या घटनेवर चर्चा करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते एकत्र आले असतील तर थोडी माहिती आम्हीही देतो. राऊत ज्या ठिकाणी उभे राहून बोलतायत ते आहे हॉटेल ट्रायडंट, मुंबईतला सर्वात उच्चभ्रू एरिया BKC. इथलं फाईव्ह स्टार हॉटेल ट्रायडंट येथून संजय राऊत बोलतायत.
आघाड़ी की आज जरूर मीटिंग हुई है।
इथेच बदलापूर घटनेविरोधात महाराष्ट्र बंद करण्याचा प्लॅन आखला. उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार, नाना पटोले यांची महाविकास आघाडी. याच आघाडीचे नेते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये महागडं जेवण रिचवत महाराष्ट्र बंद ठेवण्याचा प्लॅन आखतायत, हे किती विरोधाभासी वाटतंय. एकीकडे बलात्कारासारख्या घटनेचा पॉलिटिकल स्टंट करत रान पेटवून द्यायचं आणि स्वतः लक्झरी AC हॉटेलमध्ये बसून पुढचे राजकीय डावपेच आखायचे. अन्याय होतोय म्हणून जनतेला चिथावून द्यायचं आणि फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून टीव्हीवर पेटलेला महाराष्ट्र बघायचा. इतकं घाणेरडं राजकारण करणाऱ्या नेत्यांची या महाराष्ट्राला खरोखरच शरम वाटते, खरंच लाज वाटते तुमची.